नमस्कार मित्रांनो, सामान्य विज्ञान वर्ग 8वा, प्रकरण तिसरे, बल आणि दाब, भाग दुसरा. विद्यार्थ्यांनो, या भागामध्ये आपण संपर्क बल आणि असंपर्क बल यांची माहिती घेणार आहोत. न्यूटनच्या गतिविषयक पहिल्या नियमानुसार एखाद्या स्थिर वस्तूवर जर कोणतेही बल कार्य करत नसेल तर ती वस्तू स्थिर अवस्थेतच राहते आणि एखाद्या गतिमान वस्तूवर जर कोणतेही बल क्रिया करत नसेल तर तिची गती आणि दिशा यामध्ये सातत्य राहते. या भागामध्ये आपण संपर्क बल आणि असंपर्क बल म्हणजे काय ते पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पाहूया संपर्क बल म्हणजे काय. दोन किंवा अधिक वस्तूमध्ये थेट संपर्क आल्यामुळे त्या वस्तूंमध्ये जे बल प्रयुक्त होते त्या बलाला संपर्क बल असे म्हणतात. वस्तूमध्ये एकमेकाशी आलेल्या थेट संपर्कामुळे जे बल प्रयुक्त होते त्या बलास संपर्क बल असे म्हणतात. स्नायू बल, घर्षण बल ही संपर्क बलाची उदाहरणे आहेत. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक कामे करण्यासाठी संपर्क बल उपयोगी पडते, म्हणजेच स्नायू बल उपयोग पडते. या बलामध्ये दोन वस्तूंचा थेट संपर्क येतो. एक उदाहरणार्थ, एखादी वस्तू उचलण्यासाठी, ढकलण्यासाठी आपल्याला संपर्क करावा लागतो, म्हणजे स्पर्श करावा लागतो. उदाहरणार्थ, ही एक वस्तू आहे. ही वस्तू उचलताना मी बल लावलं म्हणजेच तेव्हा माझा आणि या कंगव्याचा काय आला, संपर्क आला आणि म्हणूनच बल प्रयुक्त झालं. अशा बलाला संपर्क बल असं म्हणतात.
पाठ्यपुस्तकात पान क्रमांक 14 वर याची अनेक चित्रे दिलेली आहेत की ज्यातून आपल्याला संपर्क बल म्हणजे काय आणि असंपर्क बल म्हणजे काय याची उदाहरणे चित्ररूपात दिलेली आहेत. ही चित्रे आपण जरूर पाहावी. कुत्र्याला ओढताना, गाडी ढकलताना आपल्याला आपण संपर्क बल लावत असतो. म्हणजे त्यावेळेस जे स्नायू बल आपण लावतो ते कोणत्या प्रकारचं बल आहे? ते संपर्क बल आहे. त्याचप्रमाणे घर्षण बल. घर्षण बल आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनात अत्यंत उपयुक्त आहे. घर्षण बलामुळेच आपण जमिनीवर व्यवस्थित चालू शकतो. जर घर्षण नसते तर आपण घसरून पडलो असतो. आपण अनेक वेळा चिखलामुळे किंवा केळीच्या सालावर पाय पडल्यास आपण घसरून पडतो. तर हे कशामुळे घडून येते? तर हे घर्षण कमी झाल्यामुळे घडून येते. यानंतर आपण पाहणार आहोत असंपर्क बल म्हणजे काय. दोन वस्तूमध्ये थेट संपर्क न येताही जे बल प्रयुक्त होते त्या बलाला असंपर्क बल असे म्हणतात. दोन वस्तूमध्ये थेट संपर्क न येताही जे बल प्रयुक्त होते अशा बलाला असंपर्क बल असं म्हणतात. चुंबकीय बल, गुरुत्वीय बल, विद्युत स्थितिक बल ही असंपर्क बलाची विविध उदाहरणे आहेत. सर्वप्रथम चुंबकीय बल. चुंबकीय बल विद्यार्थ्यांनो पहा, ज्या चुंबकीय वस्तू आहेत म्हणजे लोखंडाचे नाणे, लोखंडाचे खिळे हे थेट स्पर्श न होताही एकमेकाकडे ओढले जातात, आकर्षित होतात. पाहूया एक कृती आपण. या ठिकाणी माझ्या हाती एक नाणे आहे आणि एक हाती चुंबक आहे. या दोघांमध्ये पहा थेट संपर्क न होताही पहा खूप अंतर आहे अजून दोघांमध्ये, तरीही नाणं हे चुंबकाकडे आकर्षित झालं. अशा बलाला असंपर्क, थेट संपर्क न होताही बल प्रयुक्त झालं, अशा बलाला असंपर्क बल असे म्हणतात. दुसरं विद्युत स्थितिक बल. विद्युत प्रभारित रबर किंवा प्लास्टिक किंवा एबोनाइटच्या वस्तू ह्या कागदाच्या तुकड्यांना काय करतात? आकर्षित करू शकतात. उदाहरणार्थ माझ्या हाती एक प्लास्टिकचा कंगवा आहे आणि तो मी जर हातावर माझ्या डोक्यावर घासला तर काय होते? कागदाचे जे लहान लहान तुकडे आहेत हे तुकडे याकडे आकर्षित होतात. बघा बघा आकर्षित होत आहेत. बघा पुन्हा पाहूया आपण. तुम्ही जर घरी हा प्रयोग केला तर तुम्हाला निश्चितच खूप मजा येईल. पहा, आकर्षित होताना दिसत आहे. तुम्ही घरी करून पाहिलं, पेन घ्या किंवा कंगवा घ्या किंवा प्लास्टिकची कोणतीही वस्तू जर तुम्ही घेतली तर त्याकडे हे कागदाचे तुकडे आकर्षित होतील. बघा, आणि हे असंपर्क बलाचं उदाहरण आहे. दोघांचा एकमेकाशी संपर्क न येताही कागदाचे तुकडे प्लास्टिकच्या कंगव्याकडे विद्युत स्थितिक बलामुळे आकर्षित होतात. हे असंपर्क बलाचं उदाहरण आहे. आणि सर्वात शेवटी म्हणजे गुरुत्वीय बल. पहा, प्रत्येक वस्तू ही पृथ्वीकडे आकर्षित होते. पिकलेला आंबा, झाडावर पिकलेला आंबा बघा कुठे पडतो? खाली सरळ पडतो. की तो इकडे असा तिरपा किंवा असा इकडे तिरपा जातो का? नाही, तो सरळ जमिनीकडेच काय येत असेल? कारण पृथ्वी काय करते? त्या पदार्थाला आपल्याकडे ओढते. हे बल दिसत नाही, परंतु आपण त्याचा परिणाम जाणवू शकतो. मी जर कोणतीही वस्तू वरच्या दिशेने फेकली तर ती सुद्धा काय ते होते? खाली येते. हे सुद्धा असंपर्क बलाचं उदाहरण आहे. बघा, एक कृती करून पाहूया. हा कंगवा आहे, हा जर वर फेकला तर काय होईल? तो पुन्हा खाली येईल. हे सुद्धा असंपर्क बल आहे. दोन पदार्थामध्ये थेट संपर्क न येताही हे बल आपला परिणाम दाखवते. गृहकार्य, होमवर्क तुमच्यासाठी. दैनंदिन जीवनात उपयुक्त होणारे विविध असंपर्क आणि संपर्क बलाची यादी करा. Thank you very much.